इथे आम्ही प्लॉट घेतलेला आहे. तर आम्ही प्लॉटच्या ठिकाणी ऑफिसला आलेलो आहो आणि त्या सरांशी माझे हजबंड बोलत आहे की आम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे केव्हा मिळणार आहे, कारण की एक महिना उलटून गेलेला आहे. तर त्यांनी आम्हाला नाही का सांगितलेलं आहे का तुमच्या आधीचे जे लोकं आहेत त्यांनी पण नाही का नावावरती त्यांचं झालेलं आहे. तर असं दोन दोन व्यक्तींच्याच नावावरती होते, एकाच वेळेला सर्वांचं नाही होत तसं बोलले ते, कारण की सरकारचं काम आहे म्हणलं तर थोडा वेळ लागतोच. तर मी म्हणलं ठीक आहे. तर ते म्हणले की तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर निश्चिंत राहा, असं काही होणार नाही आहे. तर मला मग तेवढं ऐकून ठीक आहे, मी म्हणलं का एक मला तारीख सांगा का त्या तारखेला आम्ही येऊन आमचे कागदपत्र घेऊन जाऊ शकतो, म्हणजे आम्हाला पण काहीतरी काम तिथं करता येईल घराचं वगैरे. तर ते म्हणले तुम्ही करू शकता काम, पण मी म्हणलं की आमच्या हाती कागदपत्र पाहिजे ना पण. तर ते म्हणले की तुम्हाला बारा तारखेपर्यंत या महिन्यामध्ये भेटून जातील. तर मी रिलॅक्स झाली आणि माझे हजबंड त्यांच्याशी बोलून नाही का आम्ही तिथून निघून मग माझी ताई पण आली होती तिथे ऑफिसला, कारण ती पण इथे आधी खराडीला राहायची आणि आता तिकडं वाघोलीला गेली. तर आम्ही त्या सरांशी बोलून वगैरे नाही का तिथून निघून आमच्या सरळ ताईकडे आलो. हे माझ्या ताईचं घर आहे. तिला पण इंटरव्ह्यूला जायचं होतं नाही का, आम्ही लगेच नाही का घाईगडबडीतच तिच्याकडे आलो. हे तिने एक वर्ष झाली ही रूम केलेली आहे फ्लॅट, आणि इथं ती मला औषध देत आहे कारण माझी खूप ॲसिडिटी वाढलेली होती. इथे हजबंड बसलेले आहे, तर मुलगा आणि हजबंड बसलेले आहे. तिने पण आता आताच म्हणजे नाही का हे शिफ्टिंग केलं ना, तर त्याच्यामुळं तिला काही घर आवरायला मिळालंच नाही. हे सॉरी शिफ्टिंग म्हणते, तिला इंटरव्ह्यूला जायचं होतं त्यामुळं काही तिला घर आवरता आलं नाही. आणि ती आम्हाला लगेच ऑफिसला पण भेटायला आली होती आणि लगेच दगदग करत नाही का ती आमच्यासोबत पण आली. ही तुम्ही बघू शकता, ही तिची गॅ गॅलरी आहे. तिला खूप म्हणजे बाल्कनीचा खूप लई भारी शौक आहे, तिला बाल्कनी पाहिजेच तर पाहिजेच ती घरायला. तर ती अशीच सुरू फ्लॅट करते ना की ज्याच्यामध्ये तिला बाल्कनी असेलच. तर खूप छान आहे तिचा फ्लॅट, मला आवडला. पण मला फ्लॅट सिस्टीम नाही आवडत, त्यामुळं मी तिला म्हणत असते की मला रूमची सिस्टीम आवडते, मला फ्लॅट वगैरे काय आवडत नाही. त्यामुळं तिला आवडते, ती करते. इथे माझा नवरा माझ्याकडे शॉक होऊन बघतोय की मी काय करते, पण मग त्यांना सांगितले की मी व्हिडिओज बनवत आहे. तर मित्रांनो कसं वाटलं, कोण कोण इथे पुण्यामध्ये राहतं ते सांगा. हे इकडं किचन आहे, इकडे तिने शोपीस वगैरे, तिला खूप भारी शौक आहे नाही का असं काही काही वस्तू बनवा बनवण्याचं, हे सर्व तिने बनवलेलेच आहे. आणि इकडं तुम्हाला दिसू शकते हे हॉल आहे आणि इथे कसं सेपरेशनची काही व्यवस्था नसते, इथे सगळं ओपन असते, ओपन प्लेस असतो हा सर्व. त्यामुळं <clears throat> इथं तुम्ही इग्नोर मा करा की ह्या सर्व इथे ओपनच कसं काय आहे आणि याला पार्टेशन वगैरे नाही आहे का, तर नाही, इथे पार्टेशन वगैरेसाठी त्यांनी कर्टन दिलेलं आहे वरती एक आणि मग तिथे कर्टन लावून नाही का ते पार्टेशन होऊ शकतं, जर आपल्याला जर पाहुणे वगैरे जर आपल्या घरी कोणी आलं. आणि इथे बघा तिने खूप सारे प्लांटचं तिला शौक आहे, त्याच्यामुळं तिने प्लांट वगैरे ते गॅलरीमध्ये लावलेलं आहे आणि खूप छान वाटतंय, इथून भारी वाटतंय सगळं. हे बघा तुम्हाला दाखवते, आता तरी खूप कमी आहे तिचे प्लांट, आधी तर भरपूर प्लांट होते. आणि इथून बघा कसं दिसतंय ना बिल्डिंग्स वगैरे, छान वाटतं बिल्डिंग्स. आणि दुरून दुरून पण सगळे इकडं बिल्डिंग्स बिल्डिंग्स, कारण ही सोसायटी आहे ना.
काय खातो तू किट्टू? काय खायचं तुला? काय खायचं तुला? दूध प्यायचंय का किट्टू? गरम दूध? मग काय? चॉकलेट मगाशी खाल्ली तू, तीन चॉकलेट झाले पिल्लू, असं काही नाही खायचं.